आज या उसगाव कॅम्पसमध्ये नव चैतन्य युवा शिबिर आजपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत सुरू झालेलं आहे आणि त्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यापैकी अर्थात ते आपल्याला काही मार्गदर्शन केलं असे उद्योजक रुद्राम भाऊ, निर्मलाबाई, बारकीबाई, यशोदाबाई, इकडे शंकर भाऊ, जयराम भाऊ, रामाभाऊ, विजय भाऊ, सुरेश, सीताबाई, गणेश, नंतर लष्कर भाऊ, निलेश, दमयंती, निशा, आणखी कोण आहे, गणेश, आणखी असतील ते सर्व. इकडं विलास आहे, राजेश होता इथे, आणि असतील ते सर्व. आणि आपण युवती युवक या शिबिराचं उद्घाटन आज आपण केलं आणि ही कल्पना ज्यांचं या ठिकाणी नाव सांगण्यात आलं आदरणीय विवेक भाऊ. विवेक भाऊला आपण कोण कोण ओळखता? सर्वजण ओळखता का? ओळखता का नावाने, चेहऱ्याने? तर त्यांची ही कल्पना होती त्या युवांना त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी काहीतरी आपल्या संघटनेला करावं लागेल आणि त्या विचारातून आलेलं हे शिबिर पाच दिवस या ठिकाणी होत आहे. याची जबाबदारी पूर्ण शिबिर प्रमुख आहे निलेश आणि पूर्ण शिबिराचं हे करणारे आहे सीताबाई आणि त्याला सहकार्य करणारे विजय भाऊ असेल, बाला गणेश असेल, सुरेश आहे, तिकडे राजेश आहे. ही सर्व मंडळी या ठिकाणी पाच दिवस आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळ्या विषयावर आपल्याला काही मार्गदर्शन करणार. मला तुमच्या पालकांचं अभिनंदन करा की या शिबिरासाठी जेव्हा नावांची निवड झाली तुम्हाला फोन फोन आले ना प्रत्येकाला, उसगावनं फोन आले ना, बरं. फोन आल्यानंतर लगेच तुम्ही होकार दिला. परवानगी कोणाची मुली मुलींनी कोणाची परवानगी घेतली? आई वडिलांनी. त्यांनी जर परवानगी दिली नसती तर तुम्ही येऊ शकणार नाही. म्हणजे आधी तुमच्या आई वडिलांचा मी खूप खूप संघटनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की तुम्हाला इथे पाठवलं आणि तुम्ही आलात म्हणून तुमच्या सर्वांचे अभिनंदन. तर तुम्ही आला नसता तर इथे पाच दिवसाचं झालं. मला जुने दिवस काही आठवत. आता शिबिरार्थी इथे म्हणून तुम्ही आहे, काही दहावी पास झालेले, काही बारावी, बरोबर का लिहिले? दहावी आणि बारावी. दहावी झालं त्यांचं वय किती असेल दहावी पर्यंत? सोळा. आणि ज्यांची बारावी झालेली किती असेल? अठरा. बरोबर. जेव्हा संघटना सुरू झाली एकोणीसशे ब्याऐंशी तेव्हा तुमचा जन्म होता का? किती वर्षांनी जन्म झाला?
जवळपास दहावीच्या जे काही आता परीक्षा दिली त्यांनी चोवीस किती सव्वीस संघटना येऊन सव्वीस वर्षानंतर त्यांचा जन्म झाला आणि ज्यांची बारावी झाली त्यांना चोवीस वर्ष संघटना येऊन जन्म झाला. म्हणजे संघटनेच्या निम्मे याच्यामध्ये मी जन्मलेले मुलं. या ठिकाणी बसलेले आता ज्यांनी नावं घेतले इथे ते तुम्हाला शिकवणार आहे. त्यावेळेला काही शिबिर पन्नास साठ शिबिर अर्थामध्ये एखादा शिक्षक शिकलेला असेल तो पण माझे सर पहिली पास आणि दुसरी नाव शंभरातले फार फार असतील तर दोन ते तीन शिबिरार्थी शिकलेले असेल, बाकी सगळे निरीक्षर असतात. कारण त्यावेळेला आपल्या आई वडिलांना शिक्षण घेता आलं नाही, तो दोष त्यांचा नाही, बरोबर. पण त्याच आई वडिलांनी तुम्हाला शिकवलं म्हणजे दहावी आणि बारावी पास तुम्ही परीक्षा दिली, म्हणजे हा बदल किती झाले. मला तुम्हाला हे सांगायचं की ज्या वेळेला संघटना निर्माण झाली एकोणीसशे ब्याऐंशी ला, तो संघटनेचा इतिहास तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे मंडळी. बारकेबाई तू किती शिकली? शाळेत पण नाही. लोढभाऊ केसरी पाच लोढभाऊ तुम्ही यशोदाबाई नाही. बघा, हे जिवंत संघटनेचा इतिहास या ठिकाणी तुमच्या समोर आहे. ही शिकलेली मंडळी, पण त्यांनी संघटना वाढवली का नाही? सदोतीस सभासदांनी संघटना सुरू झाली ती आज जवळपास दोन लाखापर्यंत आपलं स्वप्न आहे. हे संघटना वाढवण्याचं काम या ठिकाणी या मंडळींनी केलं. तो इतिहास तुम्हाला सांगणार मी ती सांगणार नाही. पण इथे जी तुम्ही मुलं शिकला त्या शिक्षण घेतल्यानंतर काही तुमच्या विक्रम भाऊनी जसं विचारलं की तुमचं अंतिम ध्येय काय आहे, पुढे शिकून तुम्हाला काय करायचं आहे, ते ध्येय गाठण्यासाठी जे काही मार्ग आहे तो रस्ता कोणता आहे, तो रस्ता दाखवण्याचं काम या ठिकाणी पाच दिवसाच्या शिबिरामध्ये होणार आहे. मग ते खेळाच्या माध्यमातून असो का आणखी वेगवेगळ्या प्रकारे. तुमची सर्वांची तयारी आहे ना पाच दिवस इथे राहण्याची? कंटाळा आहे ना? बरोबर. घरचं सगळं विसरा, इथलं वातावरण अनुकूल वातावरण तुमच्यासाठी आहे. चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन घ्या. आपल्या गावी गेल्यानंतर आपलं स्वतःच पर्सनल आपल्या आपल्याला करिअर घडवायचंच आहे, पण आपल्याला आपल्या संघटनेचं जसं आई वडिलांनी काम तसं कामही काही भाग त्यांनी एक जो शब्द वापरला की आपण समाजाला देणं लागतं, ती जबाबदारी आपली सर्वांची आहे, ते काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मी अधिक वेळ नाही, तुम्ही या ठिकाणी चांगले शिका, आनंद आनंदित राहा आणि आनंदित घरी जा. त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि ती तुम्हाला शिकवणार त्यांना सर्वांना सहकार्य करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.